वळूया पुढील बातमीकडे. केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale राजकोट किल्ल्याची पाहणी करणार आहेत. सोबतच Manoj Jarange सुद्धा आज राजकोट किल्ल्याची पाहणी करणार आहेत. राजकोट या ठिकाणी या किल्ल्याची पाहणी करतील, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला होता त्या ठिकाणची पाहणी केंद्रीय मंत्री Ramdas Athawale आणि Manoj Jarange करणार आहेत. सोबतच जरांगे हे मराठा समाजाची रॅली सुद्धा काढणार आहेत. शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी ही रॅली असेल. तर Ramdas Athawale आणि Manoj Jarange दोनही राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत आणि या ठिकाणची पाहणी करणार आहेत. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला होता. त्यानंतर आता Ramdas Athawale आणि जरांगे या ठिकाणी पाहणी करतील. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत जोडले. सुरेश, Ramdas Athawale आणि Manoj Jarange दोनही नेते या ठिकाणी येणार आहेत. काय त्यांची वेळ आहे, कशा प्रकारे त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात केलेला आहे आणि Manoj Jarange हे रॅली सुद्धा काढणार आहेत?
निश्चितच जगदीश, आज Manoj Jarange हे प्रथमच सिंधुदुर्गात येत आहेत आणि ते आज मालवण राजकोट येथे पाहणी करणार आहेत. विशेष म्हणजे काल रात्री त्यांचं आगमन झालं आणि आज ते काल रात्री मुक्कामला होते आणि सकाळी 8:30 वाजता ते पाहणी करतील असं अपेक्षित आहे. त्यावेळी ते ज्यावेळी ते आपल्या निवास स्थानाकडून निघतील त्यानंतर पोलीस स्थानक पासून ते राजकोट किल्ल्यापर्यंत रॅलीने निघणार आहेत आणि त्यानंतर ते राजकोट किल्ल्याच्या ठिकाणी पाहणी करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या जागेची ती पाहणी करतील आणि त्यानंतर ते नियोजित कार्यक्रमासाठी कुडाळ येथे 10 वाजता जाणार आहेत आणि त्यावेळी मराठा समाजाला संबोधितही ते करणार आहेत.
जी
आणि त्याचबरोबर जसा मनोज जरांगेंचा दौरा आहे त्याच पद्धतीने केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale यांचाही दौरा आहे.
जी
ते बरोबर दुपारी 1:20 वाजता राजकोट किल्ल्यावर दाखल होतील आणि त्यानंतर ते पत्रकारांशी संबोधित करणार आहेत.
ठीक आहे जी सुरेश, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.